कशी वाटते?
कशी वाटते बघा ती साऊ कशी दिसते म्हणजे. आणि हे बघा, इथे आमच्याकडे पाणीच नाही, सगळं पाणी असं नाही. आता आम्ही आंघोळीला स्विमिंगला चाललोय साऊला घेऊन. हे बघ, हमा पण येते स्विमिंगला. तिला गरमी झाली ना. आणि ही एक बोलव तिला. चला, शाहू चालली स्विमिंगला म्हणून आम्ही अर्धा वाटा आमच्या गाडीने चाललोय. आणि शाहूचा ड्रेस बघा स्विमिंगचा कुठला आहे, तिने स्वतःच घातलाय. साऊ, स्विमिंगचा ड्रेस आहे का तुझा? एवढ्या गरमीमध्ये काय पण घालते वेड्यासारखी. हे बघ, ह्यांना सांग कुठे चाललीस तुझे, सांग तुझ्या फ्रेंड्सला
सांग त्यांना तिकडे सांग.
कुठे स्विमिंगला चालली. आणि
गाव बघा,
हे बघा आमचं गाव कसं आहे.
आमचे बघा, आमचे गाव कुठे ते बघा, कुठे बघा कुठे.
आता आपण जाऊया स्विमिंगसाठी नदीवरती गावच्या. आणि इथे आम्ही सगळे रेडी होऊन आलो आणि गाडी आम्ही इथेच थांबवतोय ह्या झाडाखाली वडाच्या. आणि ऊन तुम्ही बघाल खूप कडाक्याचं आहे. आणि नदी ह्या साईडला इकडे, नदी म्हणजे नदी नाही आहे, नदीच आहे मोठी, बरोबर तिथे पाण्याचा डोहा आहे. इथे पाण्याचा थोडा प्रॉब्लेम. ही काल नदी ॲक्च्युली इथे पाणी थांबत नाही, पावसाळ्यात पाणी खूप असतं, पण ह्याला उतार असल्यामुळे पाणी जास्त इथे थांबत नाही, म्हणून इथे पाण्याचे प्रॉब्लेम आहे त्या गावामध्ये. तर चला मग आपण जाऊया स्विमिंगला. साऊ चल स्विमिंगला, चल लवकर लवकर. ए साऊ, हे काय घेऊन आली ते छत्री? अरे वा, साऊची अम्ब्रेला मस्त आहे. आणि मामाने पण डोक्यावरती काय घेतलं? टॉवेल, गरम होतं म्हणून. तुमच्या हातात आहे ना, तिथेच ठेवा, मी येते. हा पाण्याचा जेवढा डोहा आहे ॲक्च्युली प्रत्येक ठिकाणी आहे नदीला. हे बघा, हा कड्याच्या मधोमध आहे.
ए, मोबाईल मध्ये बघता बघता चुकून खाली पडशील.
साऊचे बाबा म्हणून ओरडतायत मोबाईलमध्ये बघता बघता खाली पडशील, कारण इथे ना मोठे मोठे डोहे आहेत, म्हणजे चिऱ्यांचे ते ही दगडी आहेत ना, दगडांचे असे कपडे आहेत आणि त्याच्यामध्ये पाणी, त्याच्यामध्ये थोडंसं रिस्कीच आहे पुढे गेल्यावरती. मी नंतर तुम्हाला दाखवेल. ते बघ
हे बघ, इकडे पण मासे आहेत. नको, जिथे मासे आहेत तिथे नको फक्त.
साऊ, बघू कसे कपडे धुते, दाखव.
दाखव कसे कपडे धुतो, दाखव.
घ्या तिला कपडे धुवायला घ्या. हा धु.
दे ह्याच्यात कपडे धु, धु धु कपडे धु, धु कपडे धु, धु.
धु कपडे, धु कपडे धुतो बघ. बघ
आगे ब्रश धुवायला आगे धु.
तो बघ दादा आला. हो तो बघ दादा.
तू कुठे वरती चढते? कपडे धुते की काय करतोय? ती बसायला जागा बघतीये. एक ढँग तिकडे टाकणार.
धु कपडे घे. बघ ताई मज्जा आली. शाहू आई शाहूच्या पाण्या अंगावर पाठीवर पाणी ओतत आले की नाही? केला कसा केला आई बघ. शाहू किती भारी आहे बघ, किती खाली आहे बघ. असं नाक नाक असं बंद करून डुबू डुबू कर. तर तुझं नाक पकड आणि डुबू डुबू कर. माझं नाक करून कशाला कर? चांगलं बोल. काय जरासं पाणी गेलं काय नाही. डुबू डुबू कर. थांब उडी आता. वन इकडे वन थांब ना वर नीट नीट ना शाहू असं. 1 1
<laughs>
चप्पल खायला बघ.
सोडा बाबा तिला पुढे पुढे आणून देते पाण्यात, तिथून नका. हा पुढे ये मग, खोल आहे तर.
शब्द शिकले ते खोल.
हा हा ये. अरे वा अरे वा अरे वा, आता पोहतोय पाण्यात मस्त मस्त. अरे वा अरे वा, बघ मामा किती सुंदर पोहतोय. हा तर डक्की आहे,
हे बघ तुला माहितीये,
हा तर डक्की आहे, डक्की.
हे बघ व्हाईट स्टोन असतात ना, त्या असं केलं की
चप्पल कशाला?
नको नको, इथे लहान इथे तिकडे जरा वळकून पडशील.
आग लागते, आग लागते असं केलं की.
थांब, तू जाऊ नको. हा, तू इथे बस. हा,
एवढं नाजूक बनवून का चालतं? हे बघ मामा,
फिश बघ किती येते, एक फिश बघ. एक फिश आहे.
हे मामा.
मॅनिक्युअर नाही, हे पेडिक्युअर आहे, फिश पेडिक्युअर.
हा तेच ते पेडिक्युअर. मुलीसारखं नाही हे लागतंय का काय असं मुली काय
<laughs>
मला तर येतं नदीमध्ये, कारण नदीमध्ये फिश असतात म्हणून.
फिश पेडिक्युअर. मला पेडिक्युअर माहिती आहे मांजरा.
मला स्विमिंग पूल मध्ये मजा नाही येत, नदीमध्ये येते. कारण स्विमिंग पूलचं पाणी गढूळ असतं आणि नदीचं पाणी सुंदर असतं म्हणून.
छानपैकी चावतायत आपल्याला.
होता पोते काय बरं पोते, हिला डुबू डुबू करायला या पोगिला पोगिला आता डुबू डुबू करायचा, आता डुबू डुबू करायचा.
मांडीला
हां, हे बघा असं आहे बाबा, दिसलं मग त्याच्यामध्ये ते आतमध्ये कडी कपड्यामध्ये ना पडायला होतं मग जायला.
असं नाहीये.
ती लोक अडकतात आतमध्ये, वरून पाणी असतं ना,
नीट आहे.
केवढ्या पाणी आहे बघ. मग त्यांना बाहेर पडायला रस्ता नाही कळत. ज्यांना माहिती आहे त्यांना ठीक आहे. हां, ब्रिजवरून जाताय? साऊ हाय कर मला, हाय. मामाला पकड, पडू होईल खाली. साऊ परत वरती नको, तिथे जायचंय, चल. साऊ पडू ना, इथे खोल आहे बघ आतमध्ये काय आहे, चल. साऊ ऐकत नाही बिलकुल आमचं. हे खोल असेल तर नको आहे तिकडे उगाचच, आपल्याला माहिती नाही किती आहे तिथे ते. काय झालं तिथे, काय आहे? नको, मी नाही जाणार आतमध्ये.
उलट हे खोल आहे. हे बघ किती खोल आहे, रिस्की पण आहे. आणि इथे घेऊन आली म्हणून. <laughs>
हा इथे ठेवला पुन्हा.
अरे ते खोल आहे म्हणूनच इथे जास्त मोठे मासे आहेत.
अबे इथे मम्मी आई अबे इथे बांधकाम केले. हा ब्रिज हा काय बांधला?
कुठला? हा हा पहिला ब्रिज असणार.
जुना ब्रिज एकदम जो तुटलेला.
शाहू तू काय बोलू शकते? तुला काय बोलायचंय का इथे?
तुला हे अंगावर टाकायचं गरम करते लगेच.
चला आता सावलीमध्ये थोडंसं रेस्ट करूया आपण. साव मजा आली का? Are you enjoy? हो हा घे दगड, हा इथे दगड आहे बघ. उचल, तुला दगड पाहिजे ना? ये ये दगड घे. हा हा बघ, हा बघ इथे दगड आहे, हा बघ, हा बघ दगड आहे ना तो. काय आहे?
आज गोळी मी ठेवलं होतो तो गाडीच्या इथे ठेवला होता तो.
हा काळजी ठेवला तो? तो मला नाही माहिती बाबाने कुठे ठेवला. आता तुला पान नाही झाला हा.
आवडी बाजू
याच्यात नाही ओळखी.
बाजू पडते ना.
घे अजून एक पान तोड बाबा. बस झालं पान. चल मग आता जाऊयात आपण. आता दगडी नको घेऊन जाऊया. चल चलो. चल मी पिशवी घेऊन येते ती. काय घेऊन चालले साऊ तू हे? हा लक्ष्मी घेऊन चालले. सर चल चल मग घरी घेऊन चल लक्ष्मीला.
कलर बघ, पाण्यावरती कलर बघ कुठला आहे, कुठला आहे पाण्याचा कलर बघ वर. तिकडे पाठी बघ, इथे ग्रीन आहे बघ, त्याला बघ, पाठी बघ. मग इथे या. बघ, त्या झाडाची पानं कुठे आहे? बघ इथे. रेड कलर आहे.
लक्ष्मीला घेऊन चालली ती.
ती पानं
अरे ते आता लक्ष्मी आता गाडी चालू चालू पडू पडू होणार शाहू. आता आपण चाललोय घरी.
दादा घरात घेऊन चल लक्ष्मीला.
जा आतमध्ये जा.
चल गाडीत बस.
तिकडे नदीतला तरी दगड द्या होता. आईला गावात
<laughs> जाऊ दे, तिने आणलाय ना लक्ष्मीचा.
लक्ष कुठे?
ते बघ ते
ठेव आता खाली लक्ष्मीला.
कुठे?
आज आम्ही संध्याकाळी मुंबईला निघणार आहोत,
नंतर लवला.
त्यामुळे आम्ही नदीवरून आल्यानंतरचा व्लॉग बनवला नाही, कारण आमचे जेवण आणि परत आमचे सामानाचे बांधाबांध ह्यामध्येच आमचा वेळ निघून गेला.
आणि घर दाखवते. इथे.
नाही पार्टनर
हे काय इथे?
मुंबईला निघायच्या आधी आम्ही आमचे देव, जिथे आमचे सगळे लाड फॅमिलीचे देव असतात, तिथेच त्या घरामध्ये आम्ही आता दर्शनासाठी जात आहोत.
पाठवून वाटतं जरा. पाठच आहे ती लोक बसले. थांब, तिला येऊ दे त्यांना. दिवाला.
आमचा परतीचा प्रवास सुरू करत आहोत आणि हा ब्लॉग आम्ही इथेच संपवत आहे. आता आम्ही आमच्या मुंबईला रिटर्न चाललो आहे आणि ह्या पंधरी गावाला आता आम्ही बाय बाय करत आहोत. साऊ बाय कर सगळ्यांना, बाय कर लवकर, आपल्याला निघायचंय ना.
इकडे बघ,
शेअर, लाईक अँड सबस्क्राईब कसं बोलणार तू?
इकडे बघ, इकडे बघ आणि बोल.
ए टिडिंग, राहू दे राहू दे, चला शेअर, हा <laughs> चला बाय.